सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे अंतर्गत सावित्री शक्तिपीठ जिल्हा शाखा भंडाऱ्याच्या वतीनं मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, संस्थापक अध्यक्ष, माननीय दशरथजी कुळधरण सर, समस्त सावित्रींच्या लेकींना माझा जय ज्योती जय क्रांती. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते, अर्थात संपूर्ण विश्वात ज्ञानासारखी पवित्र गोष्ट या पृथ्वीतलावर नाही, असे गीतेच्या चौथ्या अध्यायात अडतीसवा श्लोक सांगतो. हेच ज्ञान महात्म्य पुढे विस्तारित स्वरूपात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सांगताना म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येनं केले. जर माणसाजवळ विद्या नसेल तर त्याची अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. बहुजन समाजाची अधोगती थांबविण्यासाठीच फुल्यांनी ज्ञानज्योत पेटवली. पत्नी सावित्री सवे जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगितले आणि सकल जनांना शहाणे करून टाकले. प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन ज्ञानगंगा घरोघरी पोचविली. आज आमचा बहुजन समाज जी मोठमोठी पदे भूषवित आहे आणि अनेक पुरस्काराने सन्मानित होत आहे, त्यामागे आमच्या फुले दाम्पत्यांचे निष्काम कर्मयोग कारणीभूत आहे. फुले दाम्पत्याच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक सामाजिक संस्था लोकहितासाठी कार्य करत्या झाल्या. ज्यांनी सातत्य ठेवलं त्या काळाच्या ओघात टिकून आहेत. अर्थात अशीच एक सहा वर्षापूर्वी व्यवसायाने पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ता असलेले आदरणीय दशरथजी कुळधरण यांनी सावित्री शक्तिपीठ नावाची सामाजिक संस्था उभी केली. महिलांनी महिलांसाठी, महिलांच्या उत्थानासाठी आणि प्रगतीसाठी चालवलेली ही संस्था म्हणून आज नावारूपाला आहे. यात संपूर्ण पदाधिकारी महिलाच आहेत. उद्योग, व्यवसाय, समाज प्रबोधन, मीडिया ऑपरेटर, साहित्य, पाककला, चित्रकला, शिल्पकला, मेहंदी कला, रांगोळी कला हे सर्व विभाग महिलाच चालवितात. महिलांचं महिलांना महिलाच महिलांना प्रबोधनासाठी तयार करतात. फुले विचारांचा वारसा पेरत त्यांना ज्ञानाने सक्षम करतात.
उंबरठ्या आत असलेल्या स्त्रीला उंबरठ्या बाहेरचं नेतृत्व करण्याची शक्ती प्रदान करतात. विविध उपक्रम राबवून महिलांना लिहिते बोलते करतात. कधी ऑनलाईन तर कधी ऑफलाईन सभा घेऊन त्यांच्यातील उत्साह वाढवितात. त्यांच्या पंखात बळ देऊन उड्डाण करण्याची शक्ती प्रदान करतात. अर्थात या सर्व उपक्रमांना मार्गदर्शक म्हणून अण्णासाहेब कुळधरण सरांची भक्कम साथ असते. आज आमच्या सावित्री शक्तिपीठात लेखिका, कवयित्री, डॉक्टर, वकील, शिक्षिका, अभियंता, अभिनेत्री, गृहिणी आणि समाजसेविका या सर्वांचा समावेश आहे. राज्यभर प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन आपला ठसा त्या उमटवीत असतात. व्यक्तिमत्व विकसित झालेल्या सावित्रीच्या लेकींच्या कार्याची दखल आता समाजही घेऊ लागला आहे. विविध सामाजिक संस्था त्यांच्या कार्याला पुरस्काराने सन्मानित करीत आहेत. या वर्षात एकूण तीन पुरस्काराने सावित्री शक्तिपीठ गौरवांकित झाले आहे. ही आम्हा सर्व सावित्रींच्या लेकींसाठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची बाब आहे. यातील पहिला पुरस्कार महात्मा फुले समता परिषद संभाजीनगर येथे अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फुले जयंतीच्या दिवशी प्रदान करण्यात आला. श्री मनोजजी घोडके यांच्या शुभ हस्ते देण्यात आलेला हा पुरस्कार सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सुनीता शिंदे, अभिनेत्री अपूर्वा सोनार, उषा मुळे, वर्षा भुयार यांनी स्वीकारला. दुसरा पुरस्कार अमरावती जिल्ह्यातील देवमारी येथील पंचशील बुद्धविहार संस्थेच्या वतीनं चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी देण्यात आला. सत्यशोधक समिती अध्यक्षा सौ शीला चर्जन, अभिनेत्री अपूर्वा सोनार, अपर्णा जावरकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. तिसरा पुरस्कार आधार मेडिकल फाउंडेशन व लायन्स क्लब यवतमाळच्या वतीनं सेवा पुरस्कार देऊन सावित्री शक्तिपीठ सन्मानित करण्यात आले. डॉक्टर डे तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सरव्यवस्थापक विशाखा येवतकर, शीतल कळसकर, शीतल बोराडे, प्रिया माकोडे आणि स्वतः संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथजी कुळधरण सर यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
पुरस्काराने गौरवांकित झालेले सावित्री शक्तिपीठ याची जबाबदारी आणखीच वाढली आहे. याचे भान आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींना नक्कीच आहे. आणि म्हणूनच उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही म्हणत अधिक सक्षमपणे कार्य करण्यास कार्य करण्यास आम्ही तयार झालो आहोत. स्वतःला सिद्ध करूया, सक्षमतेनं आपण या सावित्री शक्तिपीठाची धुरा पुढे नेऊया आणि अविरत कार्य करून सावित्री शक्तिपीठाचे नाव उज्ज्वल करूया. एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीने वागून फुले दाम्पत्यांचे विचार घरोघरी पोहोचवूया. धन्यवाद.